नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. पहिलीसाठी नक्की परीक्षेसाठी कोणते विषय असतात, परीक्षा किती मार्काची असते, पेपर किती असतात, ते पेपर सोडवण्यासाठी किती वेळ असतो याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला नवीन असतील तर आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपणाला मंथन परीक्षेसाठी जे आवश्यक असणारे सर्व घटकांचा जास्तीत जास्त सराव आम्ही वर्षभर देणार आहोत. पहा, सर्वप्रथम आपण समजून घेऊया की इयत्ता पहिलीसाठी एकच पेपर असतो, तो असतो 150 मार्काचा. एकूण प्रश्न असतात 75. त्यासाठी 4 विषय आहेत: भाषा, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. भाषेसाठी एकूण 15 प्रश्न येतात 30 गुणांसाठी, गणितासाठी 25 प्रश्न येतात 50 गुणांसाठी, इंग्रजीसाठी 10 गुण प्रश्न असतात 20 गुणांसाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयासाठी 25 प्रश्न असतात 50 गुणांसाठी. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी याचे एकूण जवळपास 100 गुण असतात आपणाला आणि 50 प्रश्न असतात. आपण एक समजून घ्यायचं आहे की एका प्रश्नासाठी 2 गुण असणार आहेत परीक्षेमध्ये आणि परीक्षेमध्ये तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी जवळपास 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटे वेळ असणार आहे. तर अशा प्रकारे इयत्ता पहिलीचा मंथन परीक्षेचा एकच पेपर असतो, त्यामध्ये 4 विषयांचा समावेश असतो. तर आता आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की नक्की भाषा, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी याचा नक्की अभ्यासक्रम कोणता असतात, त्यात घटक कोणते असतात आणि उपघटक कोणते असतात. तर आता आपण समजून घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही परीक्षेच्या जर आपल्याला तयारीला करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं की नक्की अभ्यासक्रम कोणता आहे, घटक कोणता आहे. तर आता आपण पहा, पेपरमध्ये विभाग पहिला असतो भाषा आणि मराठी, त्यामध्ये घटक आणि उपघटक कोणते असतात या विषयात आपण माहिती घेणार आहोत. पहा, जर आपण पाहिलं तर इयत्ता पहिलीला भाषेसाठी एकूण 16 घटक आहेत. त्यापैकी पहिला घटक आहे उतारावर त्यावर आधारित प्रश्न. त्यानंतर दुसरा घटक आहे कविता व त्यावर आधारित प्रश्न. या ठिकाणी आपल्याला काही उतारा आणि काही कविता दिलेली असते, त्यावर काही प्रश्न दिलेले असतात, ते आपल्याला सोडवायचे असतात. त्यानंतर प्रश्न तिसरा असतो संवाद आधारित प्रश्न आणि चौथा आहे लिंग आणि पाचवा आहे वचन. आपण हे जे सर्व घटक आहेत त्या सर्व घटकावर वर्षभर आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आवश्यक आणि सरावासाठी उपयुक्त व्हिडिओ देखील बनवले जाणार आहेत. त्यानंतर सहावा घटक आहे विरामचिन्हे, सातवा शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे, 8 समानार्थी शब्द, 9 विरुद्धार्थी शब्द, 10 शब्दकोडी आणि 11वा घटक असणार आहे समूहदर्शक शब्द. त्यानंतर 12वा घटक आहे ध्वनिदर्शक शब्द. 13वा घटक आहे पिल्लूदर्शक शब्द. 14वा घरदर्शक शब्द. 15वा अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे आणि 16वा घटक आहे भाषाविषयक सामान्य ज्ञानावर काही आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. अशा प्रकारे भाषा या पुस्तकामध्ये किंवा या विषयासाठी आपल्याला एकूण 16 घटक आहेत आणि या 16 घटकावर आपल्याला जवळपास 15 प्रश्न विचारले जातात 30 गुणांसाठी. त्यानंतर पुढील परीक्षेमध्ये जो विषय आहे तो आहे गणित. आपण गणिताचे नक्की कोणते घटक आहेत ते आता पाहूया. गणितासाठी आपल्याला एकूण 5 घटक दिलेले आहेत. त्यातील पहिला घटक आहे संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये आता काय काय असतं ते पाहूया आपण. संख्याज्ञानमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यासाठी 2 अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे, त्यानंतर शतक संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे, दशक व एकक ओळखणे, 2 अंकीपर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा. पाचवा घटक आहे उपघटक दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे. सहावा उपघटक आहे 2 अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम. सातवा उपघटक आहे 1 ते 100 अंकावरील प्रश्न आणि आठवा घटक आहे चित्ररूप माहितीचे आकलन. अशा प्रकारे संख्याज्ञान या घटकावर आपल्याला 8 उपघटक परीक्षेसाठी असतात. त्यानंतर दुसरा घटक आहे संख्यावरील क्रिया. आता इयत्ता पहिलीसाठी कोणकोणत्या क्रिया आहेत? बेरीज, वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे. बेरीज आणि शाब्दिक उदाहरणे, वजाबाकी. म्हणजे इयत्ता पहिलीसाठी फक्त बेरीज आणि वजाबाकीच असणार आहे, शाब्दिक पण असणार आहे, ती आपण लक्षात ठेवायचं आहे. नंतर क घटक आहे दैनंदिन व्यवहारातील एकक वापरण्याची क्षमता. यामध्ये काय काय असणार आहे पहा, तुलना, नाणी व नोटा, कालमापन आणि दिनदर्शिका याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढील घटक आहे ड भौमितिक आकारांची ओळख. यामध्ये 1 भौमितिक आकारांची ओळख आणि 2 घसरणाऱ्या व घरंगळणाऱ्या वस्तू. त्यानंतर पुढील घटक आहे ई आकृतीबंध. तर अशा प्रकारे गणितामध्ये एकूण 25 प्रश्न 50 गुणांसाठी असतात. म्हणजे गणित हा विषय आपला परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. त्यानंतर इयत्ता पहिलीसाठी तिसरा विभाग असतो इंग्रजी विषयाचा. यामध्ये एकूण 11 घटक आणि उपघटक आहेत, याविषयी आपण माहिती घेऊया. पहा, पहिला घटक असतो अल्फाबेट, वर्णाक्षरे, म्हणजे ए पासून झेडपर्यंत. त्यानंतर दुसरा घटक आहे वर्णाक्षरे योग्य पद्धतीने लिहिणे, म्हणजे ए पासून झेडपर्यंत आपल्याला योग्य लेखन करता आलं पाहिजे, त्यावर आधारित काही प्रश्न असतात. त्यानंतर असतो तिसरा घटक व्होकॅब्युलरी, यामध्ये शब्दसंग्रह. त्यानंतर आहे चौथा क्रियापदाचा चित्राशी संबंध जोडणे आणि पाचवा वस्तू व चित्रांची नावे सांगणे. त्यानंतर पुढील घटक आहे पहा रायमिंग वर्ड्स, म्हणजे यमक जुळणारे शब्द.
त्यानंतर सातवा घटक आहे पार्ट्स ऑफ बॉडी, शरीराचे अवयव. या सर्व घटकाविषयी आपण नंतर माहिती पाहणारच आहोत विस्तृतमध्ये. त्यानंतर आठवा आहे इन्फॉर्मेशन अबाउट. आता इन्फॉर्मेशन अबाउटमध्ये काय आहे? कलर्स, थिंग्स आणि व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स, गेम्स याविषयी माहिती आहे. म्हणजे रंग, वस्तू, भाजीपाला, फळे, खेळ यांची माहिती आपल्याला विचारली जाते. त्यानंतर पुढील नववा घटक आहे days of the week, month of the year, showing the direction. म्हणजे याच्यामध्ये आठवड्याचे दिवस, वर्षाचे महिने आणि दिशा दर्शविणे याविषयी आपल्याला माहिती आणि प्रश्न विचारले जातात. त्यानंतर दहावा घटक आहे वर्ड्स पझल, शब्दकोडी. आणि त्यानंतर 11वा घटक आहे प्रोफेशनल म्हणजे व्यवसाय. तर अशा प्रकारे एकूण आपल्याला इंग्रजी या विषयामध्ये एकूण 11 घटक आहेत. त्या घटकांचा आपल्याला काय करायचं आहे? अभ्यास आणि सराव करायचा आहे. त्यानंतर पुढील चौथा जो आपल्याला परीक्षेमध्ये महत्त्वाचा विषय आहे तो बुद्धिमत्ता. पहा, बुद्धिमत्ता याच्यामध्ये आपल्याला बुद्धिमत्ताला 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी आणि याच्यामध्ये जवळपास 12 घटक असतात. आता ते कोणते घटक असतात ते आपण पाहूया. पहा, आकलन, यामध्ये एक आहे आकलनमध्ये सूचना पालन, इंग्रजी अक्षरमाला आणि संख्या मालिका याविषयी प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वर्गीकरणमध्ये शब्दसंग्रह, संख्या आणि आकृती यांच्याविषयी आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर क घटक आहे क्रम ओळखणे. आता क्रममध्ये संख्या मालिकेचा क्रम, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका आणि चुकीचे पद ओळखणे अशा प्रकारचा आपल्याला उपघटक असतात. ड आहे तर्कसंगती व अनुमान, यामध्ये आपण तुलना आणि नावात बदल. पुन्हा ई आहे जलप्रतिबिंब, पाण्यातील प्रतिबिंब आणि ई आहे आरशातील प्रतिमा, त्याला म्हणजे आरशामध्ये कसेच आपणाला आकृती दिसते याविषयी प्रश्न विचारले जातात. उ आहे समसंबंध, यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या याविषयी माहिती विचारली जाते. नंतर पुढे आहे घटक समान पद ओळखणे, म्हणजे तंतोतंत आकृती आपल्याला शोधायची असते. ए आहे कूट प्रश्न, यामध्ये रांगेतील स्थान, दिशा आणि दिनदर्शिकाविषयी प्रश्न विचारले जातात. पुन्हा अ गटाशी जुळणारे पद आहे, यामध्ये शब्दसंग्रह, संख्या, आकृती. त्यानंतर सांकेतिक भाषा एक घटक असतो, यामध्ये अक्षर आणि अंकाविषयी प्रश्न विचारले जातात आणि काही विशेष प्रश्न म्हणजे सामाजिक व भावनिक बुद्धिमत्ता अशा प्रकारचे आपल्याला परीक्षेमध्ये घटक येणार आहेत. या सर्व घटकांसाठी आपल्याला माहीत आहे 25 प्रश्न असतात आणि 50 गुण असतात. तर बुद्धिमत्ता हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आपल्याला इयत्ता पहिलीच्या परीक्षेमध्ये येतो. तर आता आपल्याला समजलं असेल तर आपल्याला एकूण 4 विषय आहेत, भाषा, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. या चारही विषयावर आपल्याला एकूण 75 प्रश्न विचारले जातात 150 गुणांसाठी आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटे वेळ असतात.
तर आपण वर्षभर या सर्व घटकांचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आपणाला आपली शाळा हे चॅनल नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, प्रत्येक घटकावर माहिती देणारं आणि जास्तीत जास्त सराव करणारा. तसेच आपण प्रश्नपत्रिका देखील सोडवून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला इयत्ता पहिलीसाठी कोणता अभ्यासक्रम असणार आहे, त्या अभ्यासक्रमामध्ये कोणते घटक आणि उपघटक आहेत, तसेच पेपर किती मार्काचा असतो, पेपर मार्काचा त्यानंतर किती प्रश्न असतात, त्यासाठी किती वेळ असतो याविषयीची माहिती दिली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडलाच असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली शाळा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.